सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर असलेली अनंत फाउंडेशन संस्था शिक्षण, पर्यावरण, कृषी, आरोग्य आणि आर्थिक समानतेच्या जडणघडणीत महत्त्वाची भूमिका बजावत आहे. यावर्षी अनंत चतुर्दशीनिमित्त अनंत फाउंडेशनमार्फत भाविकांसाठी पोळी भाजी वाटप कार्यक्रम झाला. त्यातून शेकडो भाविकांची क्षुधा शांती झाली. गणेश विसर्जन मिरवणूक पाहण्यासाठी शहरातील आणि ग्रामीण भागातील हजारो नागरिक खासबाग, बिनखांबी गणेश मंदिर, पापाची तिकटी, गंगावेश या मार्गावर गर्दी करतात. त्यामुळं अनंत चतुर्दशीला रस्त्यावर गर्दीचा mahapur असतो. या नागरिकांच्या भोजनाची गैरसोय लक्षात घेऊन अनंत फाउंडेशनतर्फे मिरजकर तिकटीजवळ पोळी भाजी वाटप करण्यात आलं. त्यामुळं गणेश विसर्जन मिरवणूक पाहण्यासाठी आलेल्या भाविकांना मोठा आधार मिळाला. या उपक्रमात संस्थेचे अध्यक्ष ओंकार जावीर, उपाध्यक्ष अजित भोसले, विश्वस्त सिद्धार्थ कोसंबी, सुनील पाटील, सचिन कांबळे, प्रशांत जाधव यांच्यासह संस्थेचे पदाधिकारी, कर्मचारी आणि स्वयंसेवक सहभागी झाले होते. अनंत फाउंडेशननं यापूर्वी शिक्षण क्षेत्रात विविध उपक्रम राबवले आहेत. तसंच पर्यावरण संरक्षण मोहिमा, शेतकऱ्यांसाठी मार्गदर्शन शिबिरं आणि आरोग्यविषयक जनजागृती कार्यक्रम आयोजित केले आहेत. यावर्षीच्या अनंत चतुर्दशीला हजारो भाविकांची क्षुधा शांती करून अनंत फाउंडेशननं सामाजिक बांधिलकी अधिक दृढ केली आहे.